राऊतमारे यांच्या घरावरील हल्ला प्रकरणामध्ये एक आरोपी अटक असून अन्य फरार आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी माध्यमांना दिली आहे. मतदान करण्याच्या प्रकरणावरून हा वाद झाले असल्याचे पोलीस अधीक्षकांनी सांगितले होते. मात्र यामध्ये एका आरोपीला अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी आज गुरुवार दिनांक 16 मे रोजी सकाळी 10 वाजता दिली आहे. कमळाला मतदान का केले अशी कुरापत काढून त्यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली होती. यामध्ये एकाला अटक केले असल्याचे देखील पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे.
राऊत मारे जे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये राहतात, जे मूळचे कुर्ला या गावातले आहेत, तालुका बीड. पर सोमवारी जे निवडणूक झाली, निवडणुकीनंतर मध्यरात्री त्यांच्या घरावर काही लोकांनी हल्ला केला, त्यांच्या घरावर दगडफेक केली आणि त्यांना दहशतीखाली आणण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये ते जे कुटुंब होतं अत्यंत भेदरलेल्या स्थितीत होतं. तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यांनी कमळाला मतदान का केलं, कमळ या चिन्हाला, म्हणून आम्ही तो गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक आरोपी देखील अटक केलेले आहे. बाकीचे आरोपी हे फरार आहेत, त्यांचा देखील आमचा शोध चालू आहे.
अशी माहिती बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे.